नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, EIKA HO EIKA या आपल्या कार्यक्रमामध्ये मी नवनाथ ढमे आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
अ, सर, अ, आता एवढं पोलीस कारकिर्दीमध्ये काम करत असताना तुमचा अनेक अ, खतरनाक गुन्हेगारांबरोबर ते सामना झाला असेल, त्यांच्याकडून तुम्हाला इजा झाली, तुम्हाला किंवा तुमच्या अ, सहकार्याला, पोलीस सहकार्याला इजा झाली किंवा त्यांनी तुमच्यावर अटॅक केला, अशा काही घटना घडल्यात का तुमच्या पोलीस कारकिर्दीमध्ये?
भरपूर घटना आहे, भरपूर घटना. तर त्यातली एक आता आठवली म्हणून सांगतोय. मी इस्लामपूरला डी वाय एस पी होतो. माझ्याकडे एक आठ पोलीस स्टेशनचा प्रभारी होतो मी. त्यापैकी एक कुरळ पोलीस स्टेशन होतं.
कुरळ.
हां, कुरळ. तर ह्या समाजात काही दरोडे पडणं, बाकीच्या काही गोष्टी, अशा गोष्टी वरच्यावर गुन्हेगाराकडून होतात. तर कोल्हापूरमध्ये गारगोटी म्हणून आहे, तिथे एक दरोडा पडला, तिथे एक खून झालेला होता.
हम्म.
बाकी जिल्ह्यात पण काही असे दरोडे होते. तर त्यातले काही गुन्हेगार आम्ही पाठपुरावा केला आणि ते गुन्हेगार पकडण्यात यशस्वी झालो.
अच्छा,
आणि हां, पकडल्यानंतर त्यांना ज्या <clears throat> दोघं जण, काही नव्हते अजून मिळाले, पण दोघं जण मिळाले होते त्यातले.
किती गुन्हेगार होते ते?
तर त्यांना आम्ही अटक केलं. अटक केल्यानंतर कुरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक गुन्हा घडलेला होता म्हणून त्या लॉकअपमध्ये ठेवलं त्यांना.
हम्म.
ते कुरळ पोलीस स्टेशन असं आहे की वारणा नदी, कृष्णा नदी, बेंगलोर हायवे जो आहे, बेंगलोर पुणा हायवे या बाजूला आहे, पश्चिमेच्या बाजूला वारणा नदी जिथून सुरू होते सांगली जिल्ह्याची.
हम्म.
तर त्या पोलीस स्टेशन एक ग्रामीण भागातलं पोलीस स्टेशन, सी ग्रेडचं म्हणतात, एक कमी याचं पॉप्युलेशन असलेल्या क्षेत्रासाठी पोलीस स्टेशन, जनतेच्या सुविधेसाठी.
हां
आणि लोक मनुष्यबळ पण अठरा वीस एकवीस असे कर्मचाऱ्यांचे. तर ते जर लॉकअपमध्ये ठेवलं, रात्रीची वेळ आहे, रात्रीच्या वेळेला एक पोलीस कर्मचारी त्याचे लॉकअपच्या बाहेर चकरा मारतोय, आरोपी आहे म्हणून, आणि एक ड्युटी पाहणारा, फोन पाहणारा, तोच सर्व रात्रीच्या वेळेला.
हां
तर सकाळी पहाटे पहाटे मला फोन आला की असा असा एक आरोपी होते, आरोपी दोन्ही पळून गेले म्हणून. तिथल्या जो कोणी दोन्ही आरोपी पळून गेले, कसे गेले माहीत नाही आहे, लॉकअप तर तोडलेलं नाही आहे, पोलीस तर बाहेर आहेत, कसे काय माहीत नाही.
दोन्ही आरोपी पळून गेले. हं.
आता मला ही एवढी माहिती पडलं तर मला एकदम बेचैन झालो मी. अरे आरोपी महत्त्वाचे इथले शिताफीनं पकडले, एवढे कष्ट घेऊन पकडले आणि एवढे गंभीर गुन्ह्यातले आहेत, गेले कसे? त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब झालो मी. आणि तसेच ताबडतोब युनिफॉर्म केला, कपडे केले आणि कुरळपला निघालो. पाहतो त्या ठिकाणी तर तिथलं सीन तोडलेलं वगैरे, लॉकअप काहीच नाही आहे.
हम्म.
पोलीस कर्मचारी म्हणतो मी तर बाहेर आहे, आरोपी तर आतमध्ये नाही आहे, आता तर होते इथं, इतक्या वाजता मी तो त्यांच्याशी बोललो, गेले कसे काय?
हम्म. मग हे गेले कसे?
मग तिथं ऑब्झर्वेशन केलं तर वरचे कौलं बाजूला सरकवलेले दिसले.
हां हां कौलाचं क कौलारू पोलीस स्टेशन होतं जुन्या टाईपचं.
कौलाचं होतं जुनं.
आणि तिथं मोरी टाईप एक त्यांच्या वॉशरूमला जायला किंवा काय तिथली तर सोय होती आत आतल्या आत. मग त्याचा आम्ही रिहर्सल घेतली, अभ्यास केला, ते कौलं बाजूला सरकवलेले, तर मग हे दोघंजण गेले कसे. मग त्याचा अभ्यास केल्यानंतर या दोघांची ॲव्हरेज उंची आणि मोरीची उंची असं कॅल्क्युलेट करून यांनी हे साधारण एक सतरा अठरा फुटाचं असेल, मोरीची तीन चार फुटाची उंची, त्याच्यावर ॲव्हरेज पाच फूट, वरचा पाच फूट, असं साधारणप्रमाणे एवढ्या अंतरात.
आणि हे हे अंतर किती होतं? पंधरा वीस फूट. हम्म.
मग एक जण बसला मोरीवर आणि दुसरा त्याच्या खांद्यावर बसला असेल.
हम्म. हम्म.
आणि मग पहिला उभा राहिला आणि हा पूर्ण स्टँडअप झाल्यानंतर दुसरा हळूहळू उभा राहून त्याने बरोबर कौलं बाजूला सरकवले.
म्हणजे आपण ते दही हंडीला करतो त्याप्रमाणे एकावर एक उभा.
हा दही आणि त्या त्या बस त्याच टाईपचं याने केलं.
अरे बाप,
आणि मग कौलं सरकून एक वर गेला आणि वर गेल्यानंतर तो त्याने खाली परत त्याला सपोर्ट दिला वर खेचण्यासाठी.
हाताने ओढून घेत.
आणि मग हे दोघं सिस्टमॅटिक मग बाहेर पडले आणि तिथून परत भिंतीवरून उडी मारून छतावरून मग गायब झाले. असं साधारण तो इन्सिडन्स आहे.
अरे बापरे. नाही पण आता एवढ्या खतरनाक गुन्ह्यातले आरोपी, खून, दरोडा, बलात्कार हे सगळे आरोपी आणि एवढ्या खुंखार आरोपी पळून गेले म्हटल्याच्या नंतर ते पण पोलीस लॉकअपमधून, तर मग तुमच्या पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असेल,
होतच नाही अशा वेळेला मीडियात येतं, इकडे तिकडे येतं, आम्ही डिस्टर्ब होतो, बदनामी होतो, पण पर्याय नाही त्याला काही.
त्याला पकडणं गरजेचं होतं.
या गोष्ट पकडणं तर गरजेचं आहे. पुन्हा आम्ही आता गेले, पुन्हा सारी यंत्रणा मी कामाला लावली. मी स्वतः मी तर स्वतः छापे टाकायला माहिती मिळाली की स्वतः पळायचो मी.
हम्म.
मी कधी मागे नव्हतो. माझ्या अधिकाऱ्यांबरोबर मी कायम राहायचो, कर्मचारी कायम राहायचो, मीच लिडिंग करायचो आणि माझ्याबरोबर हे सर्व राहायचं. तर छापे टाकायचे कार्यक्रम चालू झाला. मग एकदा अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली, टीप ज्याला म्हणू शकतो, की वाळवा हे गाव आहे, तिथला वाळवा तालुका म्हणतात, पण इस्लामपूर हेडक्वार्टर आहे आणि वाळवा हा वाळवा छोटं गाव आहे, तिथं एक साखर कारखाना आहे.
वाळवा गाव आहे. हम्म. बर.
त्या साखर कारखान्याच्या ठिकाणी जो काही बैलगाडी, उसाने भरलेल्या बैलगाड्या किंवा ट्रॅक्टर हे पार्क केले जातात, मग त्यांच्या क्यूमध्ये लागून हे करतात.
हां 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 कारखान्यावर.
हां, तिथं ते झोपायला असतात म्हणून, आणि आज आलेत, आज आहेत तिथे, अशी अशी टीप मिळाली.
हम्म. ही टीप मिळाली.
अशी टीप मिळाल्यानंतर मी दोन तीन कर्मचारी, एक अधिकारी घेतला आणि मी स्वतः म्हटलं चला आता इथे छापा टाकू आणि यांना पकडायचा प्रयत्न करू. इथे इथे एक्स वाय झेड ठिकाणी किंवा या परिसरात ते झोपलेले असतात रात्री.
हम्म.
मग गाडी लांब लावली, आम्ही गेलो पायी चालत, पायी चालत जाऊन मग त्या ऊसाच्या शेतातून गेलो, पर पुढं कारखान्याच्या बॉर्डरपर्यंत गेलो.
हम्म.
बॉर्डरला गेलो तर तिथं तारेचं कुंपण. आता तारेच्या कुंपणातून आत कसं जायचं आहे पुढं, मग तिथं सर्कस करत बसलो. हळूहळू त्या तारेचे अंतर एका कर्मचाऱ्याने असं तार ओढायची आणि मग आतमध्ये तार लागणार नाही, इजा होणार नाही अशा रीतीने आत एंट्री करायची. ते पण इथं या आसपास हे झोपलेले असणार आहे तिथे आतमध्ये, तर थोडाफार कानोसा लागणार नाही याची काळजी आम्हाला घ्यावं लागायची होती.
हो, आणि ते सावध असणार, त्याला माहिती आपण पळून गेलो म्हणजे पोलीस.
हां, ते ते हा कधी पण केव्हा पण ते अलर्ट राहतात तसे.
हम्म.
हे राहिल्यानंतर आम्ही आतमध्ये कसं तरी गेलो. ते तिथं तारेपर्यंत जाताना सुद्धा कुठं आवाज येऊ नये, आम्ही उभ्याने जाऊ नये किंवा चमकू नये लांबून कोणतरी आलंय म्हणून.
हम्म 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 हम्म.
आतमध्ये हे जागे असेल, उभ्या असेल तर मनुष्य कोणतरी आलाय दिसला तरी ते ते जात म्हणून आम्ही तिथं क्राउलिंग करत गेलो.
हालचाल
जवळपास गेल्यानंतर क्राउलिंग म्हणजे कसं रांगत आहे, गुडघ्याने या कोपऱ्याने पुढं सरकायचं आणि पुढे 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 जा जायचं तिथे.
रांगत. हां.
आणि मग तसंच तारेच्या आतून घुसलो आणि मग आतमध्ये जाऊन सुद्धा असं वाकत लपून आडोशाला आडोशाला आतमध्ये घुसलो. आडोशाला घुसल्यानंतर काय कोणास ठाऊक त्यांना कसा कानोसा लागला, कोणतरी आले, कोणीतरी आलो, रात्रीची दोन तीनची वेळ, कोणीतरी आलो, त्यांना वाटलं का सन्नाट आमच्या समोर असे ते पळाले.
अरे बा हां
जेवढे पळाले तर कारखान्याच्या अंतर्गत भागात पळून ते गायब झाले. परत सारे शोधाशोध घेतले, कारखान्यात इकडं फिर तिकडं फिर, संपूर्ण एक दीड तास तो परिसर छानून काढला, परंतु ते गाय निघून गेले, पळाले ते, पळत गेले.
गेले, प परत पळून गेले.
आता आम्ही परत आहे याची सोडली नाही आहे, यांच्या मागावर वेगवेगळ्या ठिकाणी छापे म्हणजे एकदा लॉक हां इथून पळाले, म्हणजे इथून म्हणजे आम्ही आमच्यात सापडले नाही आम्हाला.
म्हणजे एकदा लॉकअप मधून पळाले, आता इथून पळाले, सापडले तुमच्या.
आम्ही कदाचित त्यांना आमचा स्वभाव काही काय असणार, पण ते आम्हाला सक्सेस झालो नाही त्या रेडमध्ये आम्ही.
हां, मग पुढं
हां, परत मग हे प्रक्रिया चालू होती, हां सर्चिंग चालू होते.
सर्चिंग,
एक दिवस पुन्हा टीप मिळाली काही दिवसानंतर की हे ह्या वाळवाच गावामध्ये ओपन ओपन थिएटर म्हणतात त्यांना, बाजूला कमान असते, पांढरा हा सिनेमा सिनेमा थिएटर म्हणजे सिनेमा, आणि कुठले सिनेमा लावतात लोक, येतात पाहतात, साधे बाक पडदा लावलेला, बाका खुर्च्या लावलेला सिनेमा पाहतात लोक.
ओपन सिनेमाच, हां, पडदा लावायचा.
असं समजल्यानंतर मग आणि हे आरोपी तिथं आलेले आहेत, सिनेमा पाहत आहेत, ही माहिती मिळाली.
हां
माहिती मिळाल्यानंतर मग एक विठ्ठल पाटील एक चांगला धाडसी अधिकारी होता, तो माझ्याबरोबर राहायचा कायमचा, तो आणि मी, माझी एकच गाडी होती, माझ्या गाडीमध्ये ते बसायला आणि दोन तीन कर्मचारी, असे साध्या कपड्यात आम्ही गेलो तिथे, रिव्हॉल्वर वगैरे होते बरोबर.
हां किती जण होते तुम्ही?
हां, दोन दोन अधिकारी आणि तीन कर्मचारी, पाच जण गेलो त्या ठिकाणी.
पाच जण.
तर इकडे तिकडे अंदाज घेतला, काही नाही आहे. मग आतमध्ये एंट्री केली, आतमध्ये एंट्री के हां सिनेमा थिएटरमध्ये, आणि चालवून सिनेमा थिएटरमध्ये आम्ही जात टेहळणी करायला लागलो, इथं कोण बसलेला आहे का काय आहे का सस्पेक्टेड.
सिनेमा थिएटरमध्ये आरोपी.
तर विठ्ठल पाटीलला थोडा पुढे गेला आणि मी एका बाजूला आणि तो एका बाजूला होता. असं चेक करत असताना जो एक त्यातला सणकण उठला आणि विठ्ठल पाटलाच्या फौजदार तो त्याच्या छातीमध्ये चाकू खुपसावला त्याने, सन्न तिथं गेल्याबरोबर उठला आणि खसकन खुपसावला.
हां हां अयो, एवढ्या गर्दीत?
हां, कधी मग सिनेमा पाहत होते लोक आणि त्यांना काय माहिती की पोलीस आहेत शंभर टक्के, त्याने सनकन खसवला.
हां, त्यांना काय
आणि एक कर्मचारी मला साहेब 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 त्यातला विठ्ठल पाटलाला चा चाकू बसला. मी तर पळालो, विठ्ठल पाटला घेतला का तो पडल्यासारखाच झाला एकदम असा, म्हणजे हां एकदम अनकॉन्शियस अवस्थेमध्ये एकदम.
मेल्यासारखं.
मला एवढा धक्का बसला, आता काय करायचा. आरोपी तर गेला पळून तो तेवढ्या तेवढ्यात चाकू मारून निघून. आता याचं कसं करायचं? तर मग आता आता सिच्युएशन तर समोर आहे. ताबडतोब तिथून वायरलेसवर मी पोलीस स्टेशनला इस्लामपूरचा कॉल केला आणि तिथं माझे काही मित्र डॉक्टर्स होते, चांगले प्रतिष्ठित डॉक्टर आणि चांगले डॉक्टर्स. त्या एका डॉक्टरला निरोप दिला का असं असं इन्सिडेंट घडलेला आहे, आम्ही एक अर्ध्या पंधरा वीस मिनिटात पोहोचतो, तुम्ही ऑपरेशन थिएटर सर्व रेडी ठेवा आणि तुमचे एक्सपर्ट डॉक्टर कोणी सर्जन बिर्जन असेल त्यांना बोलून ठेवा. तर या पद्धतीनं सांगितलं आणि पुढे माझ्या गाडीत टाकलं. जे गाडी पळवायला लावली मी ड्रायव्हरला, सन्नाट पळवली, जितक्या लवकर जाता येईल हॉस्पिटलला तेवढ्या लवकर, अशा रीतीने पोहोचलो.
पोचल्यानंतर ते एक्सरे वगैरे बाकीच्या काही गोष्टी पाहिल्या तर फक्त हार्टला त्याच्या हृदयाला एक मिलीमीटर एवढंच अंतर राहिलं होतं हे पडायचं, हां डॅमेज व्हायचं हार्ट.
डॅमेज
तर अशा परिस्थितीत मग डॉक्टरला सांगितलं, मग डॉक्टर पुढची काय प्रक्रिया सारी करा तुम्ही, काय खर्च येईल ते पा पाहूया, पण कसल्या परिस्थितीत पेशंटला काही होता कामा नये. अशा रीतीने ती परिस्थिती झाली आणि त्याला बऱ्याच दिवस हॉस्पिटलला राहावं लागलं. नंतर तो काही हां जाऊ पण त्याला बराच दिवस गेला.
झाले ना व्यवस्थित?
नंतर तो बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने जेवढं डॅशिंग पूर्वी काम करत होता तेवढा नाही केलं. तर अशी घटना एक दुर्दैवी घटना होती. आज आमचं बॅड लक जर असतं त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होतो होत.
अरे बापरे. नाही म्हणजे आता पहिलं म्हणजे इथून पण ते पळून गेले.
आणि हां आता पहा ना, आता चाकू मारल्यानंतर हा कोलॅप्स झाला, मी बाजूला, त्यामुळे सन्नाट त्या पळायला किती वेळ लागतो त्यांना.
हो ना राव. हो बाप.
आता कोणी एन्काउंटर करायचं, तिथं फायरिंग करायची तर पब्लिक बसलेलं आहे, चुकून ते पब्लिक बसलेलं आहे, त्यांना गोळी लागली तर काय भावात पडणार ते.
हो बरोबर, ती परत वेगळीच व्हायची.
दोन मिनिटाचे समाधान मिळेल ते एन्काउंटरचं, पण एन्काउंटर त्या सिच्युएशनला प्रॉपर नेम होणं, लग्न आणि पब्लिक प्लेसमध्ये असं नाही जमत.
हां, बरं, परत थोडी गर्दी, अंधार, हे सगळं सेट.
या सर्व गोष्टी येतात ना, त्यामुळे ती सिच्युएशन नव्हती त्या ठिकाणी फायरिंग करायचे.
हां, मग परत पुढं?
परत पुढं मग आता त्या विठ्ठल पाटलाची इजा वगैरे झालं, ते गोष्ट ॲप्रिशिएट केली पोलिसांच्याबद्दल, आमच्या वरिष्ठांनी ॲप्रिशिएट केलं, जरी नाही आरोपी आज ना उद्या मिळतील, पण या पद्धतीनं जे धाडस दाखवलं अधिकाऱ्यांनी वगैरे वगैरे त्यावेळेला सर्व.
हां हां.
मग कालांतराने नंतर त्यांचा पिछा धरलाच, मग कालांतराने ते पकडले गेले आरोपी. असा एक भयानक घटना आहे.
प- लोकांना असं वाटतं की म्हणजे बऱ्याच लोकांना की पोलीस म्हणजे फक्त लाचखोर, पैसे घेणारा असा पोलीस माहिती आहे, परंतु एवढं जीवावर उदार होऊन काम करणारे पोलीस देखील आहेत. आता ते विठ्ठल तुमचे जे पाटील आहेत ते तीच इन्सिडन्स बघा, कायमचा आदू झाला, पण तेच जर चाकू थोडा आणखीन पुढे सरला असता त्यांचा मर्डर झाला असता त्या ठिकाणी अक्षरशः.
कायमचा अधू झाला ना तो, प्रश्न नव्हता.
तुमच्या तुमच्यावरती पण तो हल्ला होऊ शकत होता.
तुम्हाला अजून एक भयानक चित्र सांगतो याला जो जोडून. मी सोलापूर जिल्ह्यात एस पी होतो चौदा पंधराला, आणि असंच एक रॉबरी दरोडे पडायचे.
हम्म.
तर एम I D C एरियाचे तिथं यांचा कॅम्प काही वस्ती होती आणि हे सराईत दोन तीन गुन्हेगार होते, त्याचा पोलीस पाठलाग करायचे. एक दिवस मला अशीच माहिती मिळाली, आमचे क्राईम ब्युरोचे कर्मचारी वगैरे राहायचे, काही चपळ चांगले डॅशिंग कर्मचारी आम्ही या पथकामध्ये राहायचे.
हम्म.
तर ती माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला अधिकाऱ्याने विचारलं, साहेब अशी अशी माहिती आहे. म्हटलं जसं आहे किंवा नाही पाहून या, आणि जर बाहेरून हिंट काढा, हां अमुक अमुक एक्स वाय झेड आरोपी तिथं आलेले आहेत.
काय काय माहिती मिळेल? हां. आ खुंकार आरोपी.
हां हां तर म्हटलं फक्त इन्फॉर्मेशन बाहेरून वर्कआउट करा, अगोदर खरंच आले नाही आले, जर आले असेल तर प्रॉपर ऑर्गनाईज करायचं, रेड करायची, छापा टाकायचा आणि त्यांना पकडायचं.
हां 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 हां
हा पाहिजे. माझे दो तशा रीतीने दोन कर्मचारी मोटरसायकलवर गेले त्या परिसरात.
हां.
त्या परिसरात गेल्यानंतर हे इकडे तिकडे माहिती काढत होते काय होतं, तर तिथं गेले, यांनी त्याच्यावर अटॅक केला दोन्ही कर्मचाऱ्यावर आणि अक्षरशः पाय तोडले दोघांचे, दोन्ही कर्मचाऱ्यांचे.
अरे बाप,
अशी पण घटना आता चौदा पंधराची आहे. ते कायमचे माझे दोन कर्मचारी आदू झाले ते,
बरोबर आहे. म्हणजे जीवावरच उदार व्हावं
त्या तलवारीनं पाय छाटून टाकले त्याने. ह्या घटना घडतात, अशा कित्येक घटना आहेत, पण अशा सुद्धा होतात. म्हणजे याला ही तुम्ही जर गंभीर गुन्हा घडतात, धोके असतात का? धोके भरपूर असतात ते
म्हणजे तुम्ही हे काम करा, अक्षरशः जीवावर उदार होऊन तुम्ही काम केले.
काय करावं लागतं ते काय, आणि उत्सुकतेने करतात त्याच्यामध्ये असं, आणि भीती बाळगणं किंवा काय असं मनाला शिवत पण नाही आहे. आपोआप नैसर्गिक एनर्जी मिळते ही काम करत असताना.
वा.